हित व्हावे तुझे हित व्हावे, तुझ्याच भुकेचे कोडे उलगडावे, तुझ्याच भुकेचे कोडे उलगडावे, तुझे दुःख सारे गळूनी पडावे, मानसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे. एकाने हसावे लाखोनी रडावे, एकाने हसावे लाखोनी रडावे, असे विश्वाता इथे ना उरावे, मानसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे. इथे सारे सारे नवे पेरताना, इथे सारे सारे नवे पेरताना, वामन परी मी तुझे हात व्हावे, मानसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, मानसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, तुझे हित व्हावे. धन्यवाद.
पुलं म्हटले होते की भीमसेनजी जोशी यांना मी गायनामध्ये पेटीची साथ करू शकतो. पुलं म्हटले होते की एखादा छानसा पदार्थ माझ्या जिभेवर गेला तर त्याची रसना तृप्त करणारा आस्वाद मला मिळतो. पुलं म्हटले होते की एखादं उमलणारं फूल मला दिसलं तर माझे डोळे तृप्त होतात. हे जे सहा सेन्सेस आहेत हे सगळ्यांना मिळालेत, परंतु त्या सहाही सेन्सेसनी या जीवनाचा आनंद घेण्याचा मी प्रयत्न करतो आणि तो मला घेता येतो. या एक आणि एकच कारणानं मी जगातील एक श्रीमंत आणि समृद्ध माणूस स्वतःला समजतो. मित्रांनो, हीच व्याख्या जर करायची ठरली तर मी थोडक्यात हेच म्हणेल की स्वातंत्र्यपूर्व काळामध्येच नव्हे तर स्वातंत्र्योत्तर काळानंतरही याच व्याख्येत जे काही मोजके श्रीमंत आणि समृद्ध माणसं बसत असतील त्यामध्ये आपल्या सरांचा नंबर फार वरचा असावा असं मला वाटतं. या अकोले तालुक्याला अनेकांनी अनेक गोष्टी दिल्यात आणि म्हणूनच हा अकोले तालुका सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि अर्थ या सर्वच क्षेत्रांमधल्या मोजक्या लोकांचं देणं लागतो आणि ज्यांचा सर्व तालुका देणं लागतो अशांची संख्या अगदी वाघांच्या संख्येपेक्षाही कमी होत चालली आहे आणि त्यातला हा एक वाघ मला वाटतं आपल्यामधून निघून गेलाय. ज्या वेळेला सर आपणातून गेले त्यावेळेला अनेक जणांनी हा विचार केला की सरांच्या आयुष्याच्या परिघाला आपला कुठेतरी स्पर्श झाला आहे. जाणते अजाणतेपणे सरांच्या आपल्या आयुष्याला कुठेतरी वळण मिळालंय. नियतीची म्हणा किंवा अजून काही असेल की आपण त्यांच्या आयुष्यातल्या त्यांनी जमलेलं हे साठ बासष्ट वर्षांचं सुरुवातीचं आयुष्य आहे हे आपण जणू काही विसरूनच गेलो होतो. सर एक रसिक म्हणून किती समृद्ध होते हे जणू काही आपण विसरलो होतो. सर एक वाचक म्हणून एक चांगला रीडरही असावा लागतो, फक्त चांगले लेखक असून उपयोगाचं नाही. सर एक वाचक म्हणून किती समृद्ध होते हेही आपण विसरून गेलो होतो. सेक सर एक प्रशासक म्हणून कोणत्या क्वालिटीचा हा माणूस होता हेही आपण विसरायला लागलो होतो. आणि एक लीडर म्हणून फुकटोच्या माध्यमातून सरांनी केलेलं काम हे सर्व सर्व काही जणू काळाच्या ओघामध्ये कुठेतरी आपण विसरत चाललेलो होतो किंवा फक्त एकाच गोष्टीकडं आपण फक्त बघत होतो आणि तेवढीच चर्चा करत होतो. हे कुठेतरी नाही म्हटलं तरी काहींना आमच्यासारख्यांना थोडंसं वावगं वाटत होतं की ज्या गोष्टींवर चर्चा व्हायला हवी त्यावर व्हायलाच हवी, कारण अशी माणसं ही ही कालाच्या ओघामध्ये सुद्धाही कधीही विसरणारी नसतात. जेव्हा केव्हा इतिहास लिहिला जातो त्यावेळेला अशा आणि अशाच माणसांची दखल ही ज्याची इच्छा नसेल त्यालाही घ्यायलाच लागते. आणि म्हणून कुठेतरी पॉझिटिव्हिटी घेऊन आपण पुढे जावं, सरांच्या संस्मरणीय अशा प्रकारच्या मेमरीज आपल्याकडे असाव्यात असं आम्हाला वाटलं. आणि म्हणूनच या छोटेखानी कार्यक्रमाचं नियोजन बऱ्याच जणांच्या मनामध्ये होतं, त्याला चित्ररूप किंवा तो प्रत्यक्षात आणण्याचं सर्वांनीच अगदी, मी कुणाचाच नामोल्लेख करणार नाही, कुणाला तरी चार जणांना वाटलं आणि त्यावर लगेच शेकडोंनी लगेच लगेचच्या लगेच त्यावर मोहर उमटवली. आणि यासाठीच सरांच्या आठवणींना परत एकदा स्मरणरंजन करण्यासाठी आपण या छोटेखानी कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन केलंय. आपण सर्व इथं आलात, आपण एकाच कुटुंबात आहोत, आपण एकाच सरांविषयीच्या प्रेमाच्या धाग्याने गुंफलेलो आहोत. त्यामुळं तुमचं सर्वांचं स्वागत मी निश्चितच करणार नाही आहे. फक्त आपण एवढीच अपेक्षा व्यक्त करूया की सरांचं स्मरणरंजन करत त्यांच्या त्या आठवणीमध्ये रममाण होऊया आणि त्यांच्या आयुष्यातनं आपल्याला फार काहीतरी घेऊन जाण्याजोगं आहे ते आपण या रम्य संध्याकाळी बरोबर घेऊन जाऊया. धन्यवाद.
आठवणीच्या संदर्भात या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व सज्जन, रम्यासी सायंकाळ, मराठी शाळेचं रुपडं बदलवलेलं हे अंगण, या अंगणामध्ये संख्या जरी मर्यादित असली तरी ती दर्दींची आहे हे नाकारता येत नाही. आणि ज्यांच्या आठवणी जागण्यात जागवण्यासाठी आपण इथे एकत्र आलो त्यापैकी मी एक आहे. या निमित्तानं व्यक्तिगत खांडगे सरांबद्दल बोलण्याऐवजी या सगळ्या परिवाराबद्दल भावना व्यक्त केल्या तर त्या गैर ठरणार नाही. कोतुळ हे माझं मामाचं गाव. बऱ्याच जणांना विदित नाही की मी एका देशमुखाचा भाचा आहे. या परिवाराशी आलेले जे संबंध आहेत ते खांडगे गुरुजींपासून आले आणि ते संबंध पुढच्या पिढीकडं जतन करत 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 इथपर्यंत मागच्याही परिवारानं ते ऋणानुबंध सांभाळले. या परिवाराबद्दल शब्द वापरत असताना, कारण भास्करराव हे माझ्या मुलाचे शिक्षक, या खांडगे परिवाराच्या ताब्यात मी माझ्या कुटुंबातली माझी स्वतःची दोन मुलं आणि एक मुलगी कॉलेजला ॲडमिशन देताना त्यावेळच्या माझ्या स्वभावानुसार मी त्यांना बोललो होतो, सर ही मुलं तुमच्या ताब्यात देतोय, परंतु ही कॉम्रेड उगलेंची मुलं आहेत हे विसरून तुम्हाला चालणार नाही. समजने वालों को इशारा काफी होता है. त्या पद्धतीनं दोन मुलं आणि एक मुलगी, अतिशय चांगले संस्कार त्या मुलांवर घातलेत, शैक्षणिक आणि व्यक्तिगत सुद्धा. म्हणून खरं म्हणजे या खांडगे परिवाराचं जे टॅलेंट आहे ते अतिशय मोठं आहे. जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही, परंतु गेल्या साठ सत्तर वर्षाचा जो काही कालखंड माझ्या व्यक्तिगत जीवनात या परिवाराशी आहे, त्यापैकी नंतरच्या कालखंडामध्ये एक आठवण त्यांच्या वडिलांची सांगावीशी वाटते. पटेल न पटेल मला सांगता येणार नाही. त्र्याहत्तरची आठवण, रोजगार हमीची चळवळ होती, पंचायत समितीकडे पेमेंट थकलेलं होतं. त्यावेळेला तालुक्यातले अडीच तीन हजार शेतमजूर कचेरीवर त्यांची निदर्शनं ठेवली होती. आत्ताच्या व्यवस्थेनुसार मूल्यमापन करू नका, कारण त्यावेळेला कोणत्याही प्रकारची साधनं नव्हती, जीप नव्हत्या, सायकल नव्हत्या, एसट्या सुद्धा चालू नव्हत्या. तीस चाळीस मैलाचं, कमीत कमी तीस चाळीस मैलाचं अंतर पायी चालून ते पंचायत समितीवर नेले आणि पेमेंटसाठी ज्या वेळेला संघर्ष केला त्यावेळेला काँग्रेस पद्धतीच्या कार्यपद्धतीच्या नेहमीचा जो अनुभव आला त्याची चीड आली आणि म्हणून एक दगड फेकून मारला. त्यावेळेला सभापती होते पिचड साहेब. परंतु त्यावेळची काँग्रेस, त्यावेळची माणसं, त्यावेळच्या व्यक्ती, त्यावेळची कार्यपद्धती, त्यावेळची विचारप्रणाली, त्यावेळचा व्यवहार, या सगळ्या गोष्टी आत्ता या परिस्थितीशी तुलना करता येणार नाही, कोणी करू नये. फुटलेल्या डोक्याला बँडेज बांधून डेप्युटी इंजिनियर, ओव्हरशिअर, मिस्त्री पैशांची पिशवी आणि रोजगार हमीचं मस्टर माझ्या ताब्यात दिलं आणि कॉम्रेड आता तू तुझा पेमेंट घेऊन जा. त्याच्यानंतर दोन तीन दिवसांना अकोल्यात आल्यानंतर खांडगे गुरुजींची गाठ पडली, त्यांनी जवळ बोलावून घेतलं आणि पाठीवरून शाबासकीचा हात फिरवला. हे आशीर्वाद सुद्धा त्यावेळेला थोडके नसे. खांडगे सरांच्या बाबत जर सांगायचं ठरलं तर राजकारणाशी माझा त्यांचा काडीचा संबंध आला नाही. आयुष्यात आम्ही कधी एकत्र बसून शैक्षणिक संस्था अगर राजकारण अगर आर्थिक व्यवहार याबाबत कधी आमच्या चर्चा झाल्या नाहीत. पण ते एक मानलेले माझे जावई होते. या सार्वजनिक आणि राजकीय जीवनात काम करत असताना, वर्गीय चळवळीमध्ये काम करत असताना जी कौटुंबिक नाती निर्माण होतात, निर्माण करणं सोपं असतं पण जतन करणं फार अवघड आहे. आणि म्हणून कॉलेजला मुलांना ॲडमिशन द्यायच्या नंतरचा जो कालखंड आहे ऐंशी ब्याऐंशी पासूनचा पुढचा, तो आत्तापर्यंत एक कौटुंबिक नातं सांभाळत आलं.
त्यांची जी पत्नी आहे शक्यतो तिला प्रबोधन करण्याच्या भानगडीत कोणी पडलं नाही, तिला सल्ला देण्याच्या भानगडीत कोणी पडलं नाही. तिचा जो स्वभाव होता तो अतिशय हट्टी आणि निग्रही होता. ज्यावेळेला आम्ही एकत्र बसून चर्चा करू त्यावेळेला कौटुंबिक चर्चा मनमोकळेपणाने आम्ही करत असतो आणि त्या स्वभावामध्ये काही बदल व्हावेत अशी खांडगे सरांची अपेक्षा होती. आणि म्हणून काही प्रसंग माझ्या वाट्याला आले, त्या चर्चा केला आणि त्याला गुण सुद्धा मिळाला. म्हणजे उन्हाच्या किरमेमध्ये सुद्धा बाहेर न पडणारी ती मुलगी, एक मे पंच्याण्णवला माझ्या मुलीचं लग्न होतं आणि देवळापुढे ज्या वेळेला गाव ग्रामीण भागामध्ये जेवणाच्या पंक्ती बसतात त्या मातीमध्ये बसून ती पोर जेवताना ज्यावेळेला खांडके सरांनी पाहिली त्यावेळेला खांडके सर म्हणाले, कॉम्रेड असं काय तुम्ही केलं? म्हणलं सर, माणसाचं मत परिवर्तन करणं यासाठी माणसानं माणसासारखं माणसाशी वागावं लागतं आणि त्याच्यातला जो आपलेपणा आहे तो निर्माण करावा लागतो. आणि अशा पद्धतीनं बाकीच्या क्षेत्राच्या संदर्भात त्यांची बौद्धिक क्षमता, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं नेतृत्व, त्यांचं दातृत्व या सगळ्या गोष्टी विचार करत असताना एवढा मोठा माणूस पुन्हा होणार नाही. कर्तृत्वानं, नावानं, वलयानं मोठा असलेला माणूस सामाजिकदृष्ट्या स्वतःला कफल्लक समजून जीवन जगला. ते जीवन जगत असताना खरं म्हणजे या ठिकाणी मला चार्ली चॅपलिनची आठवण येते. तर स्वतःच्या अंतःकरणातली, स्वतःच्या व्यक्तिगत जीवनातली, स्वतःच्या कुटुंबातली अनंत दुःख एका बाजूला ठेवून एक नवीन समाज निर्माण करण्याचं स्वप्न घेऊन आणि तशा पद्धतीने व्यवहार करण्याचं जीवन जे खांडगे सर आयुष्यभर जगले, खरं म्हणजे उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, ही जी भूमिका त्यांनी स्वीकारली आणि तशा पद्धतीचं व्यवहारिक जीवन ते जगले. अशा या बऱ्याच आठवणी त्यांच्या सांगण्याजोग्या आहेत. तुमचा वेळ घेऊ इच्छित नाही. माझ्यापेक्षा अतिशय चांगली मोठमोठाली विचारवंती या ठिकाणी समोर आहेत, त्याची त्यांच्या सान्निध्यात राहिली, त्यांनी तयार केली, त्यांनी त्यांच्यावर संस्कार केले, त्यांचे वैचारिक बौद्धिक वारसदार निर्माण केले, तेही माझ्यानंतर बोलतील. म्हणून या अशा कर्तृत्ववान माणसाच्या बाबतीत आठवणी सदैव जशी अश्वत्थाम्याच्या कपाळाची जखम भळभळती ती कधीही भरून निघाली नाही, तसं या माणसाचं व्यक्तिगत जीवनातलं जे काही स्थान होतं ती जखम कधीही भरून न निघणारी आहे. त्यांच्या भावना, त्यांच्या वेदना, त्यांचा सहवास या सगळ्या गोष्टी न विसरणाऱ्या आहेत. काळाच्या ओघात न विसरण्यातच खरा मला आनंद आहे. आणि म्हणून या सदैव आठवणी त्यांच्या माझ्या अंतःकरणात राहू. इथून पुढच्या कालखंडात जाता जाता मी विनंती करेल का प्रत्येक माणूस जन्माला येताना प्लस मायनस असतो, चांगलं वाईट असतं. माझं मत आहे का या एकविसाव्या शतकामध्ये बदलत्या परिस्थितीमध्ये ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे, ज्या तुमच्या मनाला योग्य वाटतील, ज्या खांडगे सर जगले त्या जगण्यातल्या ज्या काही चार दोन गोष्टी तुम्हाला भावल्या असतील त्या व्यवहारामध्ये आणण्यासाठी आपण जगण्याचा प्रयत्न करूया ही भावना व्यक्त करतो. माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि या साम्यवादी चळवळीच्या क्षेत्रात मी काम करतो या साम्यवादी चळवळीच्या वतीनं आदरणीय खांडगे सरांना या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो. वय परतवे मला जाण्याची परवानगी जर आपण दिली तर बरं होईल, ती आपण परवानगी द्याल ही अपेक्षा करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद कॉम्रेड. त्यानंतर मी माधव चिटणे यांना निमंत्रित करतो.
आपल्या सहकार सभागृहामध्ये शिवसेना प्रमुखांचं निर्वाण झाल्यानंतर ज्या दिवशी आपण अभिवादन सभा ठेवली होती त्याच्या आदल्याच दिवशी अफजल गुरुला फाशी दिली होती. त्यावेळी मी एक उदाहरण दिलं होतं की म्हटलं आपल्या पूर्वोत्तर सीमेवर असं एक स्थान आहे मिलिटरीचं की जिथं तो जवान भौतिकदृष्ट्या दिवंगत आहे, त्यांचं मंदिर तिथं आपल्या सैनिकांनी बांधलेलं आहे, परंतु ते आजही ड्युटी करतात. तीच आठवण मला शिवसेना प्रमुखांच्या वेळी झाली की अशा माणसांना देहाची गरज असतेच असं नाही, हा आत्मा इतका प्रखर असतो की देहाशिवाय सुद्धा कार्य करू शकतो. आज सकाळी सहज अकोल्यात बसलेलो असताना टी व्हीवर एक बातमी आली आणि यू जी सीनं जे शिक्षक पात्र असतील त्यांच्यासाठी पी एच डीची अट काढून टाकली. पटकन मला सरांची आठवण आली की म्हटलं देह धारण केलेला असताना ज्या गोष्टीनं सरांना छळलं, देहाच्या अडचणीतून मोकळं झाल्यानंतर सरांनी त्या यू जी सीला सुद्धा वाकायला लावलं. आज आपण अकोल्यामध्ये अनेक प्रकारचे फ्लेक्स पाहतो, अनेक प्रकारचे मित्रमंडळांचे फोटो पाहतो. ते फ्लेक्स कसे येत आहेत हे आपल्यालाही माहिती आहे. काहींना नको तसं पाठबळ पाठीमाग असतं त्यातून येतात, परंतु डोंगरा एवढे उपकार ज्या माणसाचे आहेत त्यांच्या दुखवट्यावर सुद्धा इतका दुखवटा यावा ह्या तालुक्यामध्ये फार विचित्र गोष्ट आहे.
खांडगे सर किती मोठे होते तर कदाचित आपण सगळेजण माहीम भटांच्या लीळा चरित्रातल्या हत्तीच्या सिद्धांतासारखे प्रत्येकजण ज्याला जसे खांडगे सर भावले तसे आपण सांगू, परंतु खांडगे सर फार मोठे होते. त्यांनी कुणाला शिकवलं असेल, मी त्यांचा कधीही वर्गातला विद्यार्थी नाही. ते शिक्षक होते त्यावेळी मी बाहेरून कॉलेज करत होतो. माझं नुसतं नाव नावाला होत, नाव कॉलेजमध्ये नावाला होतं फक्त. वर्गात आमची भेट कधीच झाली नाही. परंतु हे आपले गुरु आहेत हे मात्र नियमित अनुभवाला येतो. आमचा कॉलेजशी संबंध अनेक वेळाला विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून असेल किंवा कुठल्याही आंदोलनाच्या निमित्ताने यायचं. कधी कधी असं काहीतरी आम्हाला त्यावेळी वाटायचं की आपलंच बरोबर आहे, कुठंतरी प्रशासनाचं कॉलेजचं चुकतंय म्हणून भांडायला जायचो. एकदा तर भांडायला गेलो, सरांनी ऐकून घेतलं, मला सांगितलं आत ये, इथं बैस, भांडायचं कसं हे तुला शिकवतो. सरांनी मला त्यांच्या विरुद्ध कसं भांडलं पाहिजे हे शिकवलं आणि त्याप्रमाणे माझ्याकडून भांडून घेतलं. मी शिक्षक म्हणून त्यांना जरी पाहिलं नसलं परंतु त्यांनी मला शिकवलेलं नसलं. माझी मुलं ते प्रिन्सिपल असताना त्यांच्या हाताखाली शिकली, परंतु मुलांचं काही चुकलं असेल तर बिगर अनुभवाचा बाप मी त्यांच्याशी कसा वागेल याचा अंदाज करून मी तसं वागू नये म्हणून पहिल्यांदा मला बोलून घ्यायचं, मुलाचं असं असं चुकलंय, तू असं नाही असं करशील, तसं करायचं नाही. म्हणजे इतरांना शिक्षण शिकवलं असेल, मला तर बाप कसं व्हावं हे सुद्धा त्यांनी शिकवलं. सरांचा आमचा एवढा विश्वास होता. आजही तुम्हाला सांगतो, अनेक मुली त्यावेळी त्या वयात त्यांना आपण चूक करतोय हे माहीत नाही, बरबाद झाल्या असत्या, परंतु आजही चांगल्या घरांमध्ये त्या वागतायत.
तर अनेक वेळाला सरांनी मलाही बोलवलं असेल, मी त्या मुलीला असं असं सांगितलंय, तुझंही जवळचं नातं आहे, त्या मुलीला तू समजव. अनेक मुली बाळींना सुद्धा तरुण वयामध्ये जी मुलं चुकतात, तर इथपर्यंत कोणी शिक्षकांना केलंय का? अनेक वेळेला मी गरीब विद्यार्थ्यांना ज्यावेळी फी भरायची ऐपत नव्हती त्यावेळी सरांनी अकराशे रुपये फी आहे ना, माधव तू शंभर घाल, हे मी हजार देतो, हजार लगेच द्यायचे. मला आठवतंय आपल्या गोरगरीब विद्यार्थी परंतु चांगले, त्यांची राहण्याची खाण्याची शिक्षणाची व्यवस्था नाही, म्हणजे इथं व्यवस्था नाही, त्या मुलांच्या खानावळी सरांनी भरलेल्या आहेत. मला सांगायचे, माधव यांची राहायची व्यवस्था कर, जेवणाची मी व्यवस्था करतो. जो माणूस ज्याच्याकडे पैशाचा कधीही हिशोब नव्हता, पैशाच्या अफरातफरी हे ह्या माणसावर यावे. इतका मोठा माणूस, आंतरराष्ट्रीय कीर्तीचा माणूस आपल्याच जन्माला आला हे आपल्याला समजलं नाही, परंतु त्यांचं कार्यकर्तृत्व, तोंडांना जरी कुलप लागलेली असली, इतका अप्रामाणिकपणा जरी ह्या तालुक्यावर आलेला असला, परंतु तो कॉलेजचा जो परिसर आहे ना, तो परिसर त्यांच्या कर्तृत्वाची साक्षी आहे. नाही तर ह्या तालुक्यामध्ये एवढी पुढची बुद्धिमत्ता कोणाचीच नव्हती. एक उजाड माळरान आपल्याकडे होतं. पांडे साहेब असतील, पिचड साहेब असतील, गायकर साहेब होते, चासकर साहेब होते किंवा हमीद भाई होते, यांच्या कालावधीमध्ये काही विकास जरी झाला असला तर त्याच्या संकल्पना ह्या खांडगे सरांच्या राहायच्या. कारण आपण छोटी माणसं होतो, त्यांना साथ देणारी होतो, ते प्रशासनात होते, त्यामुळे ती कामं त्यांच्या नावावर जात नव्हती. परंतु इतका मोठा माणूस आपल्यातून गेल्यानंतर त्यांचा दुखवटा न पाळायचाही दुखवटा या तालुक्यावर दिसतोय. हे दुर्दैव आहे आपलं. मी त्यांना शतशः परत परत प्रणाम करतो, त्यांचा ऋणी राहील. विद्यार्थी नसताना, म्हणजे तात्विकदृष्ट्या विद्यार्थी किंवा फिजिकली मी विद्यार्थी त्यांचा नसताना त्यांनी जे काय दिलंय त्यातून समाजाचं देणं देत राहील, त्यांच्या स्मृतीला जागवत राहील, एवढंच अभिवचन देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.